नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि आनंदाचा सोहळा. या शुभदिनी प्रत्येक स्त्रीला हवी असते एक खास, सुंदर आणि आकर्षक साडी. म्हणूनच आज मी तुम्हाला दाखवणार आहे कमी किंमतीत मिळणाऱ्या अप्रतिम सिल्क काठपदर साड्या. खूपच सुंदर कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. नंबर एक, ग्रीन आणि गोल्डन कॉम्बिनेशन असलेले ही सुंदर अशी पैठणी. संपूर्ण काठाला गोल्डन जरी डिझाईन आहे आणि त्यावरती सुंदर असे मोर सुद्धा आहेत. एकदम नवीन पॅटर्न आहे आणि पदर सुद्धा खूपच सुंदर आहे. खास सणांसाठी किंवा कार्यक्रमांसाठी एक नंबर साडी आहे. या साडीची किंमत आहे पंधराशे पंचाहत्तर. नंबर दोन, विठ्ठल रुक्मिणी पैठणी साडी. सध्या ही पैठणी खूपच जास्त फॅशनमध्ये आहे. सिल्क फॅब्रिक आहे आणि याच्या पदरावरती व ब्लाऊजवरती सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी डिझाईन्स येते. या साडीची किंमत आहे सतराशे नव्याण्णव. नंबर तीन, मजेंटा आणि गोल्डन कॉम्बिनेशन असलेली सुंदर अशी ही सिल्क साडी. ही साडी पूर्ण गोल्डन जरी डिझाईननी भरली आहे आहे आणि पदराला सुंदर असे लटकन आहेत. लग्न किंवा कार्यक्रमांसाठी एकदम परफेक्ट साडी आहे. याची किंमत आहे अठ्ठावीसशे नव्याण्णव. नंबर चार, नथ पैठणी साडी. सध्या पैठणी साडीमध्ये सर्वात जास्त फॅशनमध्ये असलेली ही पैठणी साडी आहे. संपूर्ण साडीवरती नथ डिझाईन आहे. या साडीची किंमत आहे सोळाशे सहासष्ट. नंबर पाच, बनारसी साडी. पॅरेट ग्रीन आणि गोल्डन कॉम्बिनेशन असलेली ही साडी आहे. ही साडी पूर्ण जरी डिझाईननी भरलेली आहे. याची किंमत आहे सतराशे नव्याण्णव. नंबर सहा, ब्लू आणि गोल्डन जरी डिझाईन असलेली सुंदर अशी ही पैठणी साडी. याची किंमत आहे एकोणीसशे नव्याण्णव. या सर्व साड्या तुम्ही घर बसल्या अगदी कमी किंमतीत ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. नंबर सात, पिंक आणि गोल्डन जरी डिझाईन असलेली कांजीवरम साडी. खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे. या साडीची किंमत आहे चौदाशे नव्याण्णव. नंबर आठ, बनारसी साडी. सुंदर अस लॅव्हेंडर आणि गोल्डन जरी डिझाईननी भरलेली आहे. या साडीची किंमत आहे चोवीसशे नव्याण्णव.